शहरातील शैक्षणिक संस्थांकडे धर्मदाय कार्यालय आणि इन्कम टॅक्स विभागाकडे नोंदणी केलेली असेल तरच त्यांनी महानगरपालिकेकडे नोंदणी प्रमाणपत्र सादर करावे. परंतु बहुतांश शैक्षणिक संस्था चॅरिटेबल ट्रस्टच्या नावाखाली कर भरत नसल्याने अशा संस्थांना आता संधी देणार नसून वेळप्रसंगी त्या शाळा बंद करणार असल्याचा इशारा महानगरपालिकेच्या आयुक्तांनी दिलाय.
एज्युकेशन ट्रस्ट म्हणून तुम्ही त्या पडद्याखाली आम्ही टॅक्स भरणार नाही असे असेल, मी तुमच्या शाळा बंद केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सर्व संधी दिली. आता इन्कम टॅक्सची ज्या अप्रुव्हल तुम्हाला चॅरिटी करत असेल तो तोंडाने बोलून चालणार नाही. त्याला कागदमध्ये दाखवलं पाहिजे, एक चॅरिटी कमिशनरमध्ये रजिस्टर केलं पाहिजे किंवा तुम्ही म्हणजे त्यासोबतच इन्कम टॅक्समध्ये सेक्शन 12(1)(अ) मध्ये प्रोव्हिजनल किंवा फायनल त्या रजिस्ट्रेशन केलेलं असावं. नसेल नुसतं एकाने गेलं म्हणून त्याचा परत एकाने आपण मी पण नाही भरणार, हे चालणार न, मुलाजच करणार नाही. तुम्ही टॅक्समध्ये जे सूट पाहिजे ते सूट घ्या, परंतु टॅक्स भरा. आता काय काय मोठ्या मोठ्या संस्थांनी
अशा किती संस्था निघाल्या की ज्यांनी आतापर्यंत टॅक्स भरलेला नाही?